ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर तालुक्यात विकास कामांची गंगा आणल्याने संपूर्ण अल्पसंख्याक वर्ग मंत्री अनिल पाटील यांच्या पाठीशी असल्याचं मत शेतकी संघाचे माजी संचालक व धार येथील सामाजिक कार्यकर्ते अली मुजावर यांनी व्यक्त केले आहे. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी गेल्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणावर निधी आणून विकास कामे केली आहे. अल्पसंख्याक बहुल गावात शादीखाना व विविध कामांसाठी निधी देऊन सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न मंत्री अनिल पाटील यांनी केला आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व अल्पसंख्याक समाज मंत्री अनिल पाटील यांच्या पाठीशी उभा असून ते मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास अलीम मुजावर यांनी व्यक्त केला आहे. तालुक्यातील अल्पसंख्याक समाज अनिल दादांच्या पाठीशी आहे. त्यासाठी प्रत्येक गाव बैठक झाली असून दादावर विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. समाजात अनिल दादांच्या कामावर विश्वास असल्याने सर्व मतदार दादांच्या घड्याळ चिन्हावर मतदान करतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.